मच्छिंद्रनाथ जे भगवान आहे, जे संत आहे, तर ते काय करत होते की एका गावामध्ये गेले होते. ते यात्रा करत करत एका गावामध्ये असं जातात आणि तिकडे त्यांना एक बाई भेटती. त्यांना संतान प्राप्तीचा ते वरदान देतात, त्यांच्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांना संतान प्राप्तीचं असं भस्म देत असतात की हे भस्म तुम्ही वापरा आणि त्याच्याने तुम्हाला मूळ बाळ म्हणजे जन्माला येणार आहे म्हणून असं संतान प्राप्तीसाठी भस्म दिलं जातं. पण त्यांच्या असंच कोणीतरी सांगितल्यानं ते काय करतात की ते जे भस्म दिलेलं असतं ते उकिरडावर फेकून देतात, म्हणजे कुठेतरी कचरामध्ये ते टाकून देत असतात. मग काही दिवसानंतर जेव्हा मच्छिंद्रनाथ भगवान येत असतात तेव्हा त्यांनी विचारतात त्या बाईला की तो मुलगा कुठं आहे, तो बाळ कुठं आहे जो जन्माला आलेला आहे. ते म्हणतात कोणतं बाळ, माझ्याकडे कोणतंच बाळ नाही. मग ते म्हणतात ते काय केलं ते भस्मचं, तर ते उकिरडात फेकून दिलं, म्हणजे कचऱ्यामध्ये टाकून दिलं. मग त्या बाईने जे जिकडं जागा दाखवली असतात तिकडे ते भगवान मच्छिंद्रनाथ येतात आणि तिकडे आवाज देतात की नारायण बाहेर ये म्हणून असं काहीतरी आवाज देतात आणि त्यांच्यातून एक मुलगा बाहेर येतो, ज्यांना त्यांनी आता तो जे उकिरड्यावर टाकलं असतं, म्हणजे जे गौरी आहेत, गौरी म्हणजे जसं की गायचे जे शेण असतात त्याला गौऱ्या असं म्हणलं जातात ना, त्या गौऱ्यामध्ये त्यांचा जन्म होता. तिकडून ते प्रगट होत असतात, त्या कचऱ्यातून, त्या उकिरड्यातून जिकडं भस्म फेकलेला असतो त्याच्यातून ते प्रगट झाले असतात. म्हणून आजच्या दिवशी ते प्रगट झाले होते 14 नोव्हेंबरला, ज्याला गोरक्षनाथ प्रकट दिवस म्हणूनही साजरा केला जातो. तर आज 14 नोव्हेंबरला गुरुवार आहे, तर गोरक्षनाथ प्रगट झाले होते आजच्या दिवशी. तर या दिवशी त्यांना गोरक्षनाथ प्रगट म्हणून असं साजरा दिवस केला जातो आणि त्यानंतर गोरक्षनाथला मग ते घेऊन जातात, भगवान दत्तांची सेवा करण्यामध्ये ते सगळे मग्न होऊन जातात. तर आज गोरक्षनाथ भगवानची आपल्याला विशेष अशी कोणती सेवा करायची आहे. गोरक्षनाथ भगवान म्हणजे त्यांचे जे नवनाथ आहेत, नवनाथमधले एक संत आहेत गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, कानिफनाथ, चैतन्य देव, असं भरपूर 9 जणांचे ते एक टीमच असतं. मग त्यांना असं मिलिटरी फोर्स असते, म्हणजे सर्वात पॉवरफुल ही मिलिटरी फोर्स असते, सगळ्या देवांची ही मिलिटरी फोर्स आहे नवनाथांची. त्यामुळे आज तुम्हाला अशी कोणती विशेष सेवा करायची आहे तर आजच्या दिवशी ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः म्हणून तुम्ही एक नाही जर शक्य झालं, वेळ नाही आहे, तुम्ही एक माळी तर करा, पण अतिउत्तमसाठी, कारण जे नवनाथ आहे त्यांची सेवा केल्याने तुमच्या घरातील नकारात्मक जे काही ब्लॅक मॅजिक आहे, इवन जे काळा जादू टोणा वगैरे, ब्लॅक मॅजिक ज्याला म्हणलं जातं, जादू टोणा असो, कोणीतरी काहीतरी करणी केलेली असो, तुमच्या घरामध्ये एखादी वाईट शक्ती प्रवेश केलेली आहे, ते तुम्हाला त्यामुळे तुमच्या घरात सगळ्या लोकांना त्रास देत आहे, तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी गडबड झालेलं आहे, कोणीतरी काहीतरी उलटून तुम्ही गेलेलं, जसं लिंबू आहे, काहीतरी असे असतात ना ह्या टाईपचे, काहीही प्रॉब्लेम असो तुमच्या घरातील, जे ब्लॅक मॅजिक टाईपमध्ये असो किंवा तुमच्या आयुष्यातील, त्या सगळ्या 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 गोष्टी नवनाथ यांच्या आशीर्वादामुळे ते समाप्त होत असतात. किंवा तुमच्या घरामध्ये असं काहीतरी झालेलं आहे, एखादे खूप ॲक्टिव्ह व्यक्ती आणि अचानक सुन्न पडलेला आहे, घरामध्ये तो बोलत नाही की किंवा आधी तो खूप चांगलं काम करायचा, आता काम करत नाही आहे, ह्या पद्धतीने तुम्हाला असं काही वाटत असेल तर वाटो किंवा न वाटो, पूजा करण्यामध्ये काही नुकसान नाही आहे आपल्याला. तर नक्कीच तुम्ही पूजा करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल येणार आहे. कारण ज्या दिवशी बर्थडे असतो, ज्या दिवशी ज्या देवांचा प्रगट दिवस असतो, त्या दिवशी काय असतो की एक विशेष त्याची जे किरण आहे किंवा त्याचं जे पावर आहे त्या पृथ्वी तलावर येत असतो आणि ते कुठं ना कुठं रोजच्या प्रमाणापेक्षा तो त्या दिवशी जास्त ॲक्टिवेट असतो. आपल्याला जसं वाढदिवस असतो तर आपण त्या दिवशी फुल एनर्जेटिकमध्ये असतो की आज माझा बर्थडे आहे, आज माझा बर्थडे आहे, आपण काय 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 करू. रोज आपण असतो का तेवढं ॲक्टिव्ह नसतो. त्याच पद्धतीनं ज्याही देवांचे प्रगट दिवस असतात त्या दिवशी पूर्ण ब्रह्मांडामध्ये त्यांची ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये कार्य करत असते, जास्त ॲक्टिवेट असते ते. त्यामुळे त्या दिवशी केलेली सेवा डायरेक्ट देवापर्यंत पोहोचत असते. त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम असो किंवा नसो, एक माळी ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः म्हणून करायला आपल्याला काही हरकत नाही आहे. तर चांगलं अतिउत्तम 11 माळी करा, अतिउत्तम आहे. आणि तुमच्याकडे नवनाथ यांची छोटी जे 900 श्लोकी असतं नवनाथांची, एका अध्यायामध्ये त्याच्यामध्ये 100 श्लोकीचे ते हे असतं. एक तुम्हाला 1.5-2 तास लागून जाईल वाचायला, पण तो वाचा, अतिशय चांगला असं रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. घरामध्ये असो नसो चांगलं आहे, जर असलं तर निघून जाणार आहे ती जी काही बाधा आहे, आणि जर नसलं तर अजून जास्त आहे. कारण एखादी गोष्टी जर आपण काम करत असतो नसलं तरी पण, तर ते काय आहे अजून चांगल्या प्रमाणे तो तुम्हाला रिझल्ट देत असते. प्रत्येक कार्यामध्ये सक्सेस होता तुम्ही लवकरात लवकर. तर आजच्या दिवशी नक्की ह्या सेवा करा. एकतर ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः म्हणून यांची 11 माळी सेवा करा आणि एक 900 श्लोकी जे आपला नवनाथ भक्तिसार आहे ते नक्की वाचा. रात्रि 12 वाजेपर्यंत वाचा, वेळ भरपूर आहे तुम्हाला. असं नाही की आता वेळ संपून गेलेला आहे मी कधी वाचू, तर असं नाही आहे काही. 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही वाचा, एक माळी करा आणि 900 श्लोकी करा, किंवा नाही शक्य झालं तर 11 माळी करा. जे नवनाथ आहे ते नक्की वाचा, पण अतिउत्तम परिणामासाठी दोन्ही सेवा करा, 11 माळी आणि त्यानंतर नवनाथ याचा जे पारायण आहे म्हणजे पाठ आहे त्याचा, एवढं करा. श्री स्वामी समर्थ.